कुणा राजाची ग तू राणी या मालिकेच्या महा एपिसोडच्या भागात आपण पाहणार आहोत, मृण्मयी कबीरला हातातली धाग्याबद्दल विचारते तेव्हा कबीर तिच्यावर चिडतो आणि म्हणतो, माझ्या रक्षणासाठी बांधला आहे गुरुजींनी. तर कबीरला असं खोटं बोलताना बघून आई मनातल्या मनात विचार करते, कबीर तू एवढा खोटारडा कसा झालास आणि कोणासाठी? मधूला कबीरचं वागणं सहन खोटं नाही म्हणून मधू कबीर फरफरत टेरेसवर नेते आणि विचारते, तुझ्या हातातील धागा तुला कोणी बांधलाय? तर कबीर वैतागून आईला सर्व सांगत म्हणतो, गुंजाने बांधला आहे. आमच्यात नवरा बायकोचं नातं आहे. डोंगरवाडीला असताना आम्हाला लग्न करावं लागलं. मधू एवढंच ऐकून कबीरच्या सणसणीत कानाखाली मारते. आता कबीर आईला झालेला सर्व प्रकार कसं सांगणार आणि मधू आता कबीरला कशी साथ देणार हे पाहणे फार रंजक असणार आहे.
त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.